नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूया आजच्या काही विशेष घडामोडींवर.
महाविकास आघाडीची सरकारने वीज बिल मागणी संदर्भात जनतेची वारंवार फसवणूक केल्यामुळे वाढीव वीज बिल याविरोधात राज्यभरात भाजपचे आंदोलन सुरू आहे. काही ठिकाणी वीज बिलाची होळी करण्यात आली. त्याच धर्तीवर कल्याणमधील वीज वितरण कंपनीच्या तेजस्वी कार्यालयाजवळ भाजप कार्यकर्ते जमले. यावेळी आमदार गणपत गायकवाड, शहराध्यक्ष प्रेमनाथ म्हात्रे, कल्याण पूर्व मंडळ अध्यक्ष संजय मोरे यांच्या नेतृत्वाखाली भाजप कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात घोषणाबाजी सुरू केली. आंदोलनात भाजप महाविकास आघाडी सरकारचा तीव्र निषेध करत वीज बिलाची होळी केली. पोलीस आणि भाजपा कार्यकर्त्यांमध्ये झटापटी होऊन आमदार गणपत गायकवाड यांना धक्काबुक्की करण्यात आली. यावेळी अर्जुन भोईर, अर्जुन म्हात्रे, दया गायकवाड, महिला जिल्हा अध्यक्ष रेखा चौधरी, रेखा जाधव, वैशाली पाटील, प्रिया शर्मा, अनिल पंडित, नीता देसले, रोहिदास गायकर, पंकज उपाध्याय, निखिल चव्हाण, मिर्झा मिश्रा, सुचिता होळकर, मंडळ अध्यक्ष शक्तिवान भोईर, डॉक्टर राजाराम, प्रदीप भोईर, नाना सूर्यवंशी, स्वप्नील काटे, सुभाष मस्के, साईनाथ गोईकणे, हेमंत गायकवाड, तेजस केबारे तसेच महिला मोर्चा आणि बहुसंख्येने भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने सामील होते. The bureau report, Indian T V news.
पद्धतीने या पद्धतीने दडपशाही करण्याचं काम करत आहे. खरं तर या ठिकाणी छोटा स्पीकर सुद्धा लावून दिलेला नाही, आवाज बाहेर निघून देत नाही. दिवे जाळण्याचा प्रयत्न केला, दिवे जाळून दिले नाही. म्हणजे हे दंडुकेशाही, गुंडाशाही सरकार या सर्वसामान्य जनतेच्या मानगुटीवरती बसलेलं आहे. आपण जर बघतोय, तीन पोरं कमी मार्काने पास होऊन एखादा पुढे गेला, तिन्ही मुलं पुढे आणि जो अभ्यास करणारा मुलगा मागे पडलेला आहे. त्याचं कारण जर आपण आज बघितलं तर सर्वसामान्य जनतेला दडपण्याचं काम यांचं चालू आहे. या ठिकाणी पोलिसांनी खरं तर जे काम केलं ते काम चुकीचं केलं, निंदनीय काम आहे. निषेध व्यक्त करताना या ठिकाणी कार्यकर्त्यांचे शर्ट खेचणं, त्यांना धक्काबुक्की करणं हे चुकीचं काम आहे. हे दंडुकेशाहीचं काम आहे, दादागिरीचं काम आहे, गुंडागर्दीचं काम आहे. तर अशा पद्धतीने सरकारने काम केलं नाही पाहिजे. सर्वसामान्य जनतेला निषेध करण्याचा अधिकार आहे, तो अधिकार हिरावून घेतला नाही पाहिजे. बाबासाहेबांनी जे अधिकार सर्वसामान्य जनतेला दिलेले आहेत ते अधिकार हे सरकार हिरावून घेण्याचं काम करत आहे. या सरकारचा सर्व भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आम्ही निषेध करतो या ठिकाणी.
ज्या पद्धतीने बिलं, लाईट बिलं दिलेली आहेत त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आंदोलन केलं होतं. या ठिकाणी जे लाईट बिल आलेले होते, वाढीव लाईट बिल होते, त्यांची होळी करण्याचा आम्ही प्रयत्न केला. पण या ठिकाणी पोलिसांनी ज्या पद्धतीने आमच्याशी वागणूक केली ती चुकीची वागणूक केली की सरकारच्या माध्यमातून पोलीस यंत्रणा काम करत आहे आणि सरकारच्या माध्यमातून गुंडागर्दी, गुन्हेगारी शाहीचं हे सरकार काम करत आहे. खरं तर तुम्ही बघितलं असेल भारतीय जनता
तर या होत्या Indian Tv News. तुम्हाला आमचे संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three two zero four two zero four two zero. तर आता वेळ झाली आहे निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद.